वाटाण्याचा
गार्डन मध्ये
कशी पण म्हणजे काय, आम्ही काय तुला आलतो वाटलं काय? कशी पण म्हणजे काय, एवढा गाव जाऊन आलो मॉडेल आहे त्याला तू ती गाडी.
ओ भाऊ नवीन खरेदी भाऊ नेता
आहे ना सूरज चव्हाण गोलीगत गोलीगत बुटकीट टेंगुल हा झापूक झुपूक. फेल काम झाला, सगळे होऊन पण मला हौजी नाही दिली.
तुझं लक्ष नव्हतं.
ओ my God, आता मला झोपायला जायला लागेल, जाऊ दे. नमस्कार, तर सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा आहे गणपतीचा तिसरा दिवस आणि आज असणार आहे तो तिसऱ्या दिवसाचा ब्लॉग. तर बघूया आज काय काय होतं आहे, काय काय करायचं आहे, अजून मला पण नाही माहिती. सो आता उठलो आहे, फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे केले आणि आता जाणार होते म्हणजे गणपती बाप्पाच्या आरतीला. सो चला आता जाऊया आरतीला, नंतर दाखवतो तुम्हाला पुढे काय काय होणार आहे. सो मला पण एक्झॅक्ट माहिती नाही, सो बघत राहा आपला ब्लॉग कंटिन्यू. चला जाऊया.
ए आम्हाला काहीतरी घेते.
पप्पांना दे. पप्पाने आंघोळ नाही केली वाटतं म्हणून नाही.
नाही केली.
बाबाला बाबाला याला ना राहील.
तिकडे संपव.
आम्हाला
चला चाय बिस्किट. तर चला आता रेडी झालोय आणि आता चाललोय मी गणपती बघायला मित्रांचे. सो आता बघूया कुठे कुठे जायचं आहे. आता पहिलं जायचं होते गोटेघर मंदारकडे. सो तिकडेच भेटूया आपण डायरेक्ट जाऊन. रेडी झालो आता, तर वाजले ते म्हणजे सव्वा अकरा वाजून गेलेत. सो चला जाऊया. तू सुरुवात मस्त केली.
दोन लाईन आल्या.
अरे काल काल झाली.
लाईन वाढली. एक लाईन वाढली. तू गणपती बघायला असा का बीचवर आलास?
गणपती बघायला असा येतस भाई आहेस तू.
ही मॉडेल बघ.
अरे मॉडेल जाऊ दे, पण एक काल कसा होतास आज कसा आहेस?
Boxer ground to earth,
येतस ना
चला
down to earth, down to earth.
मग चल बस गाडीवर.
थांब, मॅक्सला गेलो.
काय
मॅक्स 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 दाखव इकडं.
मॅक्स नक्की मॅक्स कुठला आहे?
कुठला
सोने मॅक्स आहे, सोने मॅक्स.
हा
चल.
कुठे जायचं आता?
अरे शर्टला नको लावू.
कुठली ब्रीड आहे?
शर्ट लावशील हो?
अरे शर्टला बघ पाय लागले
अरे अरे
अरे बाबा लाव राहिला.
शर्टला. अरे शर्ट खराब झाला होतो.
अरे कुठली ब्रीड आहे?
अरे माई कुत्रा.
अरे पाडायचो नख बीक मारलो पाठी.
ए
अरे त्याचा नाही, नकाचा नाही माई.
अरे अरे पाय मारला ना, इंजेक्शन घ्यायला लागतील बरीच.
सुधारणार नाही रे.
पडावे
सरशी इथे बस रे.
ए त्याला पाठी बसव.
पडावे.
इथे
अरे इथे बस रे.
अरे नाही बस बस काय नाही
ब्लॉगरच्या वाटी बसता
बस बस.
होत. अरे बस, अरे बस काय नाही होत बस.
बरं आणलं तो बघ कुत्रा त्याने आणलाय.
लोकांना माहितीये की खूप चांगला ऍक्टर आणि वऱ्हाड निघाले लंडनला तो करत असतो. विविध ठिकाणी प्रयोग केले, संपूर्ण महाराष्ट्रात केले, गेली.
रोहनचे पक्षी बघा. रोहन रोहन
रोहनचा बासा दाखवला मध्ये आहे.
आतमध्ये जायला लागेल, आतमध्ये नको, बाहेरूनच बरं आहे. गाड्या बघ किती आहेत सगळ्या. सीडी डिलक्स हो दोन. त्याचे आर वन फाय दिसत नाही.
दादा घेऊन
शकर आहे ना. लाईट लाव, लाईट लाव का. हा चांगले व्हिडिओ आहेत. हा माझी माझी
हे बघ इकडे पण दोन आहेत.
शकर आहे, शकर. रोहन कडक रेडी झाला आता. चल एक नंबर.
झाला सर. ओके ओके, हाफ पॅन्ट बदलली आता.
आउट नाही, शर्ट पण बदलला, आउटफिट कडक आहे तुझी. चल जाऊ, चल आता.
चल चल.
चला सरशेकडे. कोणाचा पप्पाही काय बघायचा. चल
चला ये दे तीर्थप्रसाद.
याच्या लाईनी वाढतात का काय?
एक लाईन परत घ्यायची.
अगं डेंजर. हा शेवटी काय ब्रँड आहे सॅमसंग.
लाईनी कशासाठी असं
ते दाखवायला मेजर कसं काय.
फोटो काढायला,
सेंटरसाठी का?
हा
फोटो काढ.
सरशाकडे जेवायला.
ह्याला दाखव पाहिला. मी डाईट वरती आहे सध्या.
तू कशावर आहेस?
फुग्यावरती.
आणि माझी उत्तम बॉडी.
तुमचा स्वागत आहे आमच्या घरात.
वरूसाठी ते मोठा आहे बघ.
हे प्रसाद दे.
हे दरवर्षी असतं का रे सालाप्रमाणे?
हो हो हो, सालाबाद प्रमाणे तेच आहे मेन आकर्षण.
तो बल्ब काढून त्याला छत्री लावली की काय?
हो हो, हे निघते की नाही?
साधा काम आहे रे.
बोल काहीतरी, बोल गाणी बोल.
ए गाणी बोल, गाणी बोल, एक गाणी बोल, गाणी बोल.
हे काय नारायण नारायण.
जमते तुला, जमते जमते जमते.
जमते. दरवाजा उभा राहा, दरवाजा
दरवाजा
गाणं बोल, गाणं बोल,
दरवाजा उभा राहा.
थांब थांब, दरवाजा आणि एक एक घे.
गाणं बोल ना.
हे बघ, हे घे.
ए नाही, तो तिकडून चा नाही रोहन तिकडून चालत ये ना, बोलत ये, चालत ये.
एका हातात असा आणि एका हातात तो.
एक एंट्री, एंट्रीचा एंट्री इंट्रो होईल तुझा.
एंट्री एंट्री एक एंट्री घे. एवढ्या हा बघ, एवढा कडक आलास, आउटफिट एकदम कडक आहे तुझा.
वाज नको, वाज नको.
अरे मॅच होते तो बघ, मॅच तसा टिंग टिंग
वाजवतात कसा?
तसंच वाजवत.
टिंग.
बोल बोल काहीतरी
अरे असं फक्त मसूर कसा आहे तो?
हा तो सूर आहे. हा बोल, अरे बोल, गाणी बोल, गाणी बोल.
बोल.
नारायण.
वाटाण्याचा बोल.
क्या बढ़िया था गुरु. गाणं तर बोल.
हे दे मला असं ते वाजवतात ते गिटार
काय
ते गिटारही.
सारखा.
अरे
काय
भाई मारो, हे घे, आगे आगे.
रिस्पेक्ट नाही रे पोरांना.
हे दे रे.
जमला जमला जमला. प्रॅक्टिस. अय कुठे चाललास?
कसली प्रॅक्टिस आहे?
अरे तुळशी बिळशी ठेवते ग.
तो नवीन दाट असेल.
आणि आता चाललो आम्ही नांदेपाड्याला. बघत नाही रे, बघत नाही माग, माग बघत नाही. पोरं पोरं काय ऐकत नाही. हे बघा, चार पोरं आणि तीन गाड्या. काय काय पोरांना हाऊस गणपती बघायची, पैसा वाढलाय पोरांचा.
पोरांना पैसा वाढला.
आणि यांनी तर बघा नवीन गाडी हो, नवीन आर पण नाही काढलं. चला कडा आलो सुयोग.
आयफोन कोणाचा? आयफोन? अरे ब्लॉग चालू आहे.
याच याचा आहे रोहनचा.
अरे ब्लॉग चालू नंतर आयफोन नाही लागणार. त्याला गणपती बांधायचा ना.
हा चला, हे गणपती बघायला चला.
चला
सुयोग सुयोग कलेक्शन आहे का मस्ती?
या ये कलेक्शन आहे का मस्ती?
या तीन, हा तीन नाही चार, चार अजून.
अबो याला धर, याला धर,
त्याला पण घे, त्याला पण घे, त्याला पण घे.
सुयोग, ए सुयोग,
त्याला बोलव. यो
हा
ह्या दो-, ह्या दोन्ही पण तुमच्याच आहेत ना?
यो
नाही
हा अरे काय एकच आहे आत-, हे आता दोन बोलला नाही, आता एकच आहे
ही बघ,
ए ती बुलेट, बुलेट कोणाची आहे ती?
सांगते. बुलेट
ए ही बघ
अव्हेंजर आहे.
अरे ती बुलेट कोणाची आहे?
थोडी बघ. पहिली एक दोन आणि ते बघ टेम्पो आणि ती तिसरी चौथी.
ती ना अव्हेंजर आहे हो.
बघितला?
अव्हेंजर जुनीच आहे ती, कधीच आहे, कॉलेज
ॲव्हेंजर आहे.
हो रे बाबा बाबा, हे बघ काही गाड्या आहेत का मस्करी.
मधलीच आहे ती.
शोरूम खोलशील मला वाटते,
गॅरेज असतो ना प्रॉपर कसा वाटतो.
हा
एम एस धोनीचा रेकॉर्ड तोडशील.
अरे पैसाच जाम आहे.
मग
ती बघ ती बुलेट बघ.
टेम्पो पण घेतला हो, टेम्पो.
तुझी कुठं आहे? ए टेम्पो ना,
टेम्पो कशाला घेतला तू?
टेम्पोची गाडी चढवशील ना आता?
तो बुलेटचा उपयोग बघ काय होतोय.
आणि ही ही कुठली क्रेटा काय ही कुठली पण
हो रे, असा पण उपयोग आहे बुलेटचा, उपयोग असा पण आहे. बरोबर आहे.
असं ते आपली बघ, आपल्याला कुठली काढतोय जायचं बा.
आपल्याला कुठली गाडी काढशील?
ती बघ, ती आपल्यासाठी आहे दिसली.
कुठली? सेंट्रो.
कशी पण वापर. ती गार्डन मध्ये आहे काय?
कशी पण म्हणजे काय, आम्ही काय तुला आलतो वाटलो काय? कशी पण म्हणजे काय, एवढा गाव लावून आलोय, मॉडेल आहे त्याला तू ती गाडी.
मला
ती गाडी त्याला.
गोवा आठ आठ दिवस राहून आलाय तो माणूस. ते आर वन फाय कुठे आहे? चला ती जरा दिले भाडं.
अरे मिनिमम तू पाडव्या बोलल्यावर तुला मर्सिडीज तरी पाहिजे, त्याशिवाय नाही पाडव्या बसणार.
चला चला जाऊ, चला चला जायचा.
तो तू टेम्पो काढशील तर कसं जमल?
रोहननी बघ नवीन गाडी आणली खास तुझ्या इथे येण्यासाठी बघ.
तू टेम्पो काढशील तर कसं जमल? नवीन घेतलीस?
हो, पेढा तरी दिलास का त्याला?
हो, आता काय करणार, पैसे स्टेटस नाही टाकला. स्टेटस काय आवाज आहे?
पेढा तरी दे त्याला.
स्टेटस नाही टाकला तो. हा
अरे ह्या बारीक सारीक गाड्यांची स्टेटस बीएमडब्ल्यू घेतला टाकू.
नाही तर काय,
ते कुठला माती ना माती न
तिकडे जाणार की ना हवेटीला?
कुठं नाही बाबा हवेटी.
हवेटी.
चला तर आता निघालोय, गणपती बघून झालेत आणि आता घरी चाललोय. बघूया मध्ये काय असेल तर दाखवतो, नाहीतर घरीच. चला टाटा टाटा टाटा. रोहन रोहन टाटा कर.
ब्लॉग मध्ये बघ, अरे ब्लॉग मध्ये बघ जरा.
हा.
Bye bye.
चला चला तर आत्ताच घरी आलोय. आता वाजले ते म्हणजे साडेतीन वाजलेत. सकाळी किती सव्वा अकराला बाहेर पडलेलो, साडेतीन वाजता घरी आलोय. सो आता बघूया संध्याकाळी काय आहे, तर तसं तुम्हाला दाखवतो. आणि आता थोडा आराम करतो. तर चला भेटूया आता संध्याकाळी. तर आता पार्थ आणि मी चाललोय हाशिऱ्याचा राजा गणपती विसर्जन बघायला. पार्थ कुठं? अडीच दिवसाचा ना, अडीच दिवसाचा विसर्जन बघायला चालत चालत. पार्थ बोलते गाडी घे, पण पार्थला आता कमी करायला जाम जाड झालाय, बारीक करायला घेतलाय.
कमी झालेली हे सगळी बोलतात कमी झालं.
चला तर डायरेक्ट नाक्यावर भेटू. पार्थची नवीन खरेदी. पार्थ मस्त घेतलास. कधी घेतलास? कधी घेतलास पार्थ?
आताच घेतलाय. ओ भाऊ, नवीन खरेदी. भाऊ नेता.
इकडं बघ, इकडं बघ. अरे नवीन खरेदी, इकडं बघ. अरे इकडं बघ जरा, माहिती आहे नवीन खरेदी घेतलीस. हा हात ठेव त्याच्यावर. <laughs> चल ये नवीन खरेदी, जाऊ चल आता. चांगली घेतलीस खरेदी. ये नको ये बाबा, तुझा वजन जाम आहे, उतार.
ओ बसू याच्यावर.
आणि आत्ताच आम्ही गणपती बघून आलोय, अजून विसर्जन झालंय नाही.
क्रिकेटर. चला आता भजनाला चाललो आम्ही. हे बघा भजन मंडळी. Let's go, चला जाऊया.
चला जाऊया आपण पोपट यांच्या घरी. कल्पेश मोगल
कल्पेश मोकलकडे आज भजन आहे. चला
मॅन फ्रॉम
हाशिवरे, चला चालत चालत
कंसात.
इकडे पाय पड. आलास तर भजनाला. बुद्धी माग देवाकडे, बुद्धी जी कमी आहे तेच मागायचं. अय स्वतः नसतं घ्यायचा, येडा आहेस काय? आता मला पाय पडू दे.
आस्वाद घेणारे आमची पोरं.
भजनानंतरची न्याहारी पावभाजी.
पण ते कसं तो म्हणाले एकदा आस्वाद घेईल.
तो बघ तिकडे बघ.
चार पाव खाणार आहे तो. नाही नाही, तीन तीन एक कमी.
तुला व्हायरल व्हायरल करायचं आहे ना सध्याचा.
स्टार नाही व्हायरल करायला.
नाही, तुला आता व्हायचं आहे ना सूरज चव्हाण. गोलीगत गोलीगत बुटकीट टेंगुल. हा झापूक झुपूक.
क्रिकेटर कोण क्रिकेटर?
कोण क्रिकेटर?
अरे विसरलो.
चला आता आम्ही आलेलो आहोत आरतीला घरात. आरती आणि पाच संबळ वाजवतोस काय मी वाजवू? तू काय करतोय?
आरती करते.
धैर्य ओके ना?
काय? हा.
टीव्हीवर बघू, तू दिसशील टीव्हीवर बघू.
मग बघते रोज.
रोज बघतोस? ह्याला बघितलंस ह्याला?
जेव्हा राणा रागात असतो.
त्याला दाखव राणा रागात कसं असतं आणि हसत आपला खुशीत असतं तेव्हा हसतं कसं, हसताना कसं असतं राणा? आणि नाच नाचतं कसं, नाचतं कसं राणा दाखव दाखव. आणि रा जेव्हा राणाकडे कपडे नसतात तेव्हा ठेव चल आरती घे. हा बोल. एक दोन साडे माडे. हा
माझे पप्पा गणपती
गणपती देव माझ देव निघाले.
गाणी नाही बोलत, नाच तरी बघ थोडासा. जोरात. आमचे पप्पा आणि गणपती बोल, असं बोल. कसा बघता टुकुमुकू दाखव पहिला, कसं इकडे कसं बघतं, असं करून दाखव. इकडे तिकडे बापाकडे बघून दाखव कसं बघतं, कसं बघतं. अरे डोलं कसं करतोय दाखव तिकडं. तर चला जेवायला आरती झाल्यानंतर.
दादा
हौजी ना काय खेळतो
हौजी.
तू? काय खेळतस?
हौजी खेळायला या.
हा? तुला एक रुपया पण नाही भेटणार. माझं आहे ते. अरे माझी तिकीट द्या आता.
हा तिकीट दाखव.
हा, दे. दे चल.
ज्याच्या तिकीट मध्ये ऐंशी त्याला.
तुला काय जमल काय खेळ?
ज्याच्या तिकीट मध्ये ऐंशी त्याला फुलं
अय, आण पैसे आण माझं मला पन्नास. ए गप बस रडाला.
हॅलो.
पाच पाच झाले, वसूल केलेस तिकिटांचे पैसे तुझे. तुला काय पाहिजे? या बघ, याचा घे तिकीट बघ.
तिकडे बाहेर बस तिथं. नाही नाही, हे नाही, लादीवर बस.
लांब पळवतो काय त्याला? तो कसा पटकन खेळतोय.
छोटा पुढारी आहे.
लांब घे त्याला निशा, आकडे गेले तर समजायचं नाही.
छोटा पुढारी हो माघारी.
द्या चला वीस द्या माझं लाईनीचं.
नंतर वीस.
तेवीस. किती? तेवीस.
तेवीस आहे काय बघा ह्याच्यात, कोणाला दिसतंय काय तेवीस?
मधली लाईन गेली ना.
मधली लाईन झाली.
तेवीस नाही काय नाही. फेल काम झाला सगळे होऊन पण मला हौजी नाही दिले.
तुझा लक्ष नव्हतं, मैत्रिणीशी बोलत बसला.
तुझी ना यायला काम पण नको करायला, वाट लावली ते चाळीस गेले माझे. जरासा का बाहेर गेलो लगेच आकडा काढला. चाळीस गेले माझे. इकडे अजून पैशांचं डिस्कशन चालू आहे. तो बघा सुट्टी द्या कोणाकडे असतील तर. आणि इकडे बघा दोन भाऊ, दोन भाऊ, दोन भाऊ कसं चालू आहे. दोन भाऊ काय पाच आता झोपायला जायला लागेल मला.
मला पहिले पाच भेटले.
आता मला झोपायला जायला लागेल, जाऊ दे. कसं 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 केलं परत? हा झोपायला जायला लागेल आता. मला वाटतं झोपायला जायला लागेल. काय चला आता हौजीवरून पत्त्यांवर आलोय आणि पार्थ आमचा शेट माणूस दिसतो इकडे जास्त.
किती डाव?
दोन रुपये, एक रुपया चाली. काय रे येतस? आवाज करा करतेस? मला माझे इथं फक्त पाच रुपये, त्याच्यान बघा जमत असेल तर तेवढंच खेळेल. हे बघा पाच रुपये.
टाक चल, टाक चल पैसे.
काय रे आईस्क्रीम कुठे आहे तुझी? आया आया कॉल आलेला आहे मॉमचा, उचल नाही तर मार खाशील.
बोल.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
बघत आहे
नाही, टाक चल, पैसे टाक.
हे काय हे काय
आता माझे पण एक पाच तीन
दोन रुपये डावलं ते.
बघायच्या आधीच धर पाणी.
तुम्ही बघितलं? पत्ता खाली. चार दोन पूर्ण.
चार काय
मोठा होता तर चाल.
तो बघ तिकडे बघ कोरीव काम. ओ my God. O पॅकी पॅकी.
पाच.
पाच.
एक.
मोठा आहे, मोठा आहे.
आलो बघून आलो. बघून किती
आता मला बघायला लागेल.
पाच सहाची मान.
सो बॅड झाला माझा पण. पॅक
पॅक मी पण.
पार कडक आहे. दोन टाकायचे तरी बघ न बघताय तो.
त्याशिवाय आलोय मी.
दोन टाक.
बघून ना. वर्षातून पहिलाच मान.
बघूया काय येते कोरीव काम.
कलर सहा आणि दोन आठ.
हो कोरीव काम बघ आता, अजून बघ कसं कोरीव काय.
एक्का आलाय पुढं काही नाही.
शपथ जा. छ्या, वाट लागली.
आठ दोन दहा.
शो करते एकाचा कलर.
अरे क्या आदमी है.
पहिला डाव इकडे. जोडी.
पहिला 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 वर्षातून पहिला डाव. पहिला डाव भरपूर
घे पिसा हो पिसा चला.
आणि भरपूर पैसे आले.
चला आईस्क्रीम आईस्क्रीम आहे, पत्ते खेळणार ना आईस्क्रीम. आणि कोणा कोणाला देणार तू? मला नाही नाही आता तिकडे चाललास ना तिकडे दे, त्यांना दे, त्यांना दे, मला नको. बोल दादा घे बोल. हा रंगतदार सामना आणि त्याच्या रामाची रड रड आपला काय रडते.
दोन.
बाबा पैसे दोघांच हातात बघू दे.
घ्या चला, काय करता?
पॅक हो.
घ्या चला टाका.
झालं की आलं.
चार वेळा बघतोय, बघू दे.
परेल
चार वेळा बघतोय.
आता उद्याचा पॅक झाला.
नाही नाही असं नाही, दाखव नाही, दाखव तिकडे नाही.
परेल चार.
मजा येईल, मजा येईल.
पॅक.
टिकू टिकू शकत नाही.
दुर्या.
शोध.
ओ my God.
तीन पंजी.
ए, आबा, कलर, तो बघ, कलर, तो बघ, कलर.
माझा बादशाचा होता, बादशाचा.
कलर बघा, तीन चौके आलेले आहेत.
तर आता वाजलेत रात्रीचे दोन आणि मला जाम झोप आले. सकाळी लवकर उठलोय. सो आणि लॉक पण एडिट करायचं आहे मला, तो सकाळीच एडिट करून लगेच टाकतो मी, त्यामुळं आता झोपतोय. आपला ब्लॉग आजचा तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तर भेटूया आपण आता अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये उद्याच्या. So tata, bye bye.